Hi friends, good morning. आज आपण चाललो आहोत जगातल्या अत्युच्च शक्तीचं केंद्र असलेल्या कामाख्या या शक्तिपीठाकडे. इथे माता माता सती तिच्या मातृरूपामध्ये आपल्या भक्तांसाठी अ, उभी आहे आणि सगळ्यांनाच अ, शंकराची अ, जी सतीचं अ, द सतीचं दहनाची स्टोरी माहिती आहे. तर त्याच्यामध्ये जे अ, सतीच्या शरीराचे जे पार्ट्स पडले ठिकठिकाणी, त्याच्यामध्ये जी योनी आहे, म्हणजे जे उत्सर्जन आहे, ज्याच्यामधनं प्रजनन होतं, म्हणजे जी नवशक्ती आहे ती जो तो जो पार्ट आहे तो इथे पडला आहे. तर मा Kamakhya Devi temple हे अतिशय जागृत आणि प्र शक्तिस्थान, सगळ्यात पॉवरफुल शक्तिस्थान हे मानलं जातं. आणि इथे येण्यासाठी इथे जनरल लाईनमध्ये जर तुम्हाला अ, लागायचं असेल, ऑलमोस्ट तुम्हाला सात ते आठ तास उभं राहावं लागतं. आणि व्ही आय पी दर्शनाची पण अ, सोय आहे. तर व्ही आय पी दर्शनासाठी आम्ही ऑनलाईन यांची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती आम्ही पासेस काढले होते. Five hundred rupees per pass आहे. आणि तुम्ही एकदा ते पासेस काढले की आपल्याला काय होतं, त्यांनी पांड्याचा पण नंबर येतो, त्या पांड्याचा नंबर नोट डाऊन करायचा, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा. जेव्हा आपण इथे येतो मंदिरामध्ये तेव्हा अ, त्यांचं काउंटर आहे, त्या काउंटरकडे आपलं तिकीट घ्यायचं. तेव्हा ते जे पांडा तो आपल्याला अलोकेट असतील त्यांना ओ टी पी जातो. तो ओ टी पी दिला की आपल्याला आपले पासेस मिळतात आणि आपण मंदिरात जाऊ शकतो. तर आज आपण आज आपली पूर्ण आध्यात्मिक टूर म्हणाल तरी अ, चालेल. पहिले आपण जाणार आहोत कामाख्याला, तिथून पुढे इथे शंकराचे जागृत स्थान आहेत, आपण तिथे चाललो आहे. तर चला फ्रेंड्स, कामाख्या मंदिरात जाण्यासाठी आपल्याला पहाड चढून वरती यायला लागतं. नीलांचल पर्वतावरती अ, हे मंदिर आहे. दर्शनाचा पास इथून आहे आणि व्ही आय पी दर्शनाच्या काउंटरसाठी आपल्याला तिकडे पुढे जायचं आहे. ह्या आजूबाजूला सगळे शॉप्स आहेत आणि पार्किंग पण मंदिराने प्रोव्हाइड केलेलं आहे. आपण आलो आता मंदिर परिसरात. इथे पी आर ओ एंट्री आहे. इथे आपल्याला पास अ, म्हणजे आपला तिकीट दाखवून पास घ्यायचा आहे, ऑनलाईन काढलं असेल तर. नाहीतर मंदिराच्या त्या साईडला डायरेक्ट येऊन व्ही आय पी पास आपण काढू शकतो, असं पण आहे. हे जे दिसतंय हे मेन मंदिर आहे. आपल्याला पास घ्यायचा आणि मग आपण आतमध्ये जाऊ शकू. हे आहे, हे मंदिराचा घुमट आहे. इथे Kamakhya Devi आहे आणि या नीलांचल पर्वतवर कामाख्याबरोबरच बगळामुखी देवी आणि भुवनेश्वरी देवीचं पण मंदिर आहे. तिथे पण आपण वरती जाणार आहोत. व्ही आय पी काउंटर जो होता तो साडेसात वाजता उघडला आणि तिकडे तीन प्रकारच्या वेगवेगळ्या लाईन होत्या. एक म्हणजे पांडाची रेकमेंडेड लाईन, एक म्हणजे ऑफलाईन ज्यांनी तिकीट घेतलं इकडे आला तर त्यांची लाईन. ऑफलाईन तिकीट काय काय लोक तर रात्री तीन वाजता येतात, तीन वाजता असं तिकीट घेतात आणि मग त्यांना लवकर दर्शन होऊ शकतं. आणि तिसरी लाईन होती आपली ऑनलाईन तिकिटांची लाईन. तर ऑनलाईन पांडांचे जे प्रेफरन्स आहे त्याला पहिला प्रेफरन्स दिला जातो. आता आपण तिकीट काढल्यानंतर आपल्याला जस्ट मिनिट, एक तिकीट दाखव.
असं आपण जे ऑनलाईन डिटेल्स भरले त्याच्याप्रमाणे असं आपल्याला एक तिकीट दिलं जातं एंट्रन्स. हे तिकीट इम्पॉर्टंट आहे, हे आपल्याला जवळ ठेवायचं आहे. आणि इथे या हॉलमध्ये आपल्याला आणून बसवलेलं आहे. तर या हॉलमधनं त्याच्यानंतर आपल्याला दिसतंय की तिकडे एक गेट आहे, एंट्री गेट. हा हॉल जो आहे तो मल्टी लेअर आहे, म्हणजे पहिले वरती जे आहे ते ऑलरेडी जाऊन बसलेले लोक आहेत, त्यांना आधी सोडलं जातं आहे, मग खालच्याला सोडलं जाणार आणि मग तिकडनं जायचं आहे आतमध्ये. तिकडनं एंट्री केली की मग आपण मेन देवाच्या इथे जाणार आहोत. अशी इकडची सिस्टीम आहे. सो मी असं ऐकलं की in general V I P pass जर तुमच्याकडे असेल तर अ, दर्शनाला साधारण चार ते पाच तास लागतात आणि जनरल लाईनमध्ये जर आलात तर दर्शनाला साधारण आठ ते नऊ तास उभा राहण्याची मानसिक तयारी ठेवून अ, या. मी मंदिरामध्ये लवकर आलो, पण साडेसात वाजता तो काउंटर चालू झाला आणि आत्ता एक्झॅक्टली अडीच तासाने आम्हाला दर्शन झालं. म्हणजे व्ही आय पी पासला आम्हाला अडीच तासामध्ये इथे दर्शन अ, झालेलं आहे. अ, दर्शन झाल्यानंतर मंदिराला तीन प्रदक्षिणा अ, घालणं विसरू नका. आणि तीन प्रदक्षिणा घातल्यानंतर इथून वरती बगळामुखी देवी आणि भुवनेश्वरी देवीचं मंदिर आहे, आपण तिथे जाणार आहोत. आता आपण प्रदक्षिणा घालूया. हे जे मंदिर आहे ह्याच्या खाली गर्भगृह आहे. गर्भगृह पूर्णपणे काळोखात असून तिथे देवीची योनी आहे आणि तिथे झळाळतं वाहतं पाणी आहे, तिथे आपल्याला हात लावायला देतात. वेगळाच सरियल एक्सपिरियन्स आहे आतमध्ये, एनर्जी काही वेगळीच आहे. जय Kamakhya Devi, जय माता राणी. हे आई रक्षा कर माते, आम्ही तुझी लेकरं. कामाख्या मंदिराबद्दल खूप साऱ्या आख्यायिका आहेत. दरवर्षी जूनमध्ये इथे अंबुबाची मेला अ, असतो. अंबुबाची म्हणजे त्यावेळी देवी रजस्वला होते, तेव्हा तिच्या मंदिरामध्ये जे अ, योनी मुद्रा आहे त्याच्यातून अ, लाल कलरचं पाणी बाहेर येतं आणि तिकडे पांढऱ्या वस्त्राने ते झाकून ठेवलं जातं आणि ते जे अ, अ, कापडं जे आहेत ते लाल होतात. तेव्हा मंदिर बंद असतं, पण खूप अ, आध्यात्मिक लोकं, साधक, अ, ऋषीमुनी आणि नॉर्मल लोकंसुद्धा अ, भरभरून त्यावेळेला मंदिरामध्ये येत असतात. अंबुबाची मेळा चालतो आणि तेव्हा मंदिर बंद असतं आणि त्याच्यानंतर चौथ्या दिवशी हे जे वस्त्र जे लाल झालेलं असतं ते प्रसाद म्हणून सगळ्या भक्तांना दिलं जातं. हे वस्त्र अत्यंत पवित्र मानलं जातं, जे प्रसाद म्हणून मिळतं आणि ते देवघरात अ, ठेवून त्याची पूजा करतात किंवा इतरही अजून काही त्याचे अ, विधी आहेत जे अ, फार उच्च लोकांना माहिती आहेत. आपल्याला कॉमन माणसांना आपण हे देवघरात ठेवून त्याची पूजा केली जाते. तर अतिशय असं पॉवर हाऊस असलेलं हे ऊर्जा केंद्र आहे. इकडचे व्हायब्रेशन्स खूप हाय आहेत. तर अशा कामाख्या देवीला आल्यानंतर अतिशय छान वाटतं आपल्याला आणि मन प्रसन्न होतं. दर्शनाचं कसं घ्यायचं, काय घ्यायचं, कुठे बुकिंग करायचं ते मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. तर Guwahati ला याल तेव्हा कामाख्या दर्शनाला जरूर या. हे नीलांचल पर्वताच्या एकदम टॉपवरती असलेलं भुवनेश्वरी मंदिर आहे.
ज्याची माहिती आता मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितली. आणि तिथून वरतून आपल्याला हा पूर्ण ब्रह्मपुत्रेचा नजारा दिसतो. तिथे दूर बघितलं तर तिकडे ब्रिज बांधतायत ब्रह्मपुत्रेवर. तर बघा तो ब्रिज बांधला जातोय आणि तो तिकडे दूर एक टापू दिसतोय पाण्यामध्ये. हे जे आयलंड दिसतंय हे आहे Umanand. या Umanand आयलंडवरती शंकराची पिंडी आहे. तर आपण तिथे पण जाणार आहोत आज. आजची आपली पूर्ण तर हा ब्रह्मपुत्राचा सुरेख नजारा दिसतोय इथून. हे पूर्ण Guwahati सिटी दिसते आपल्याला या साईडला. त्याच्या पुढचं मंदिर आहे बगलामुखी देवी मंदिर. आपण आता तिथे चाललो आहोत. अ, भुवनेश्वरी आणि कामाख्याच्या मधोमध आहे डोंगरावरती हे मंदिर. त्याच्यासाठी खाली उतरून जावं लागतं. आता आपण चाललोय ते Umanand बेटावरती, जे मी म्हटलं होतं तुम्हाला शंकराचं मंदिर आहे तिकडे. त्याच्यासाठी इथे अशी बोट अ, पकडावी लागते आणि बोट पकडून त्या आयलंडला जायला लागतं. थोड्या थोड्या वेळाने अशा बोटी सुटत असतात. पर पर्सन दोनशे रुपये चार्ज आहे या बोटींचा. ही आहे ब्रह्मपुत्रा नदी, ज्याच्यातून या बोट जात आहेत. टापू आहे ज्याच्यावर शंकराचं मंदिर आहे. चढण आहे आणि आपल्याला चढून जायचंय वरती मंदिरात. खूप स्टीप आहे चढण मंदिराची. आणि इथे वरती मंदिर आहे. इथे मंदिरात आपण आलोय, तर एंट्री घेऊ. याला पिकॉक आयलंड म्हणतात आणि हे जगातलं सगळ्यात छोटं हॅबिटेबल आयलंड आहे. ब्रह्मपुत्रा नदीच्या मधोमध आहे हे आयलंड, ज्याच्यावरती हे म- मंदिर आहे. ब्रह्मपुत्रेच्या तीरावर हे दुसरं Shukreshwar म्हणून मंदिर आहे. तिथे शंकराची पिंड आहे, जिथे तुम्ही त्याला अगदी अभिषेक करू शकता, shambho ला आलिंगन देऊ शकता. ते वेगवेगळ्या पूजा होतात. आणि ही जी श- अ, हे लिंग जे आहे ते दरवर्षी हळूहळू वाढत चाललं आहे. आणि हे इकडे सगळे म्हणजे राहणाऱ्या लोकांनी स्वतः सांगितलं आहे की त्यांनी अगदी लहानपणा लहान असले बघितलं आहे आणि आता त्याचा शोध जो आहे तो वाढत जातो आहे. तर हे Shukreshwar देवस्थान ब्रह्मपुत्रेच्या किनाऱ्यावरती आहे. हे आपण आता Guwahati च्या आउटस्कर्टला आहोत. आजचे आपले दर्शन झालेलं आहे, आजची आपली आध्यात्मिक टूर पण झालेली आहे. आणि अशा प्रकारे इथे आपली Assam tour कन्क्लूड करतोय आपण. उद्या मुंबईला परत चाललोय फ्लाईटने. आमची मुंबई जिंदाबाद. <laughs> सो याच्या सगळ्या हे व्हिडिओ सिरीजचं मी तुमच्यावर सगळे शेअर करेनच वन बाय वन. आणि अ, ज्याचे टिप्स आहेत त्या इकडे अ, इकडच्या टूरसाठी त्या आपण नक्की अ, बघा आणि फॉलो करा. Thank you.
तर फ्रेंड्स, अशी आपली टूर चालू आहे Assam आणि मेघालयची. आणि तुम्हाला जर आमचे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज आम्हाला एनकरेज करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, हे व्हिडिओज लाईक करा, शेअर करा. ज्यांना ही पुढे टूर करायची असेल, फॅमिलीबरोबर करायची असेल, त्यांना हे व्हिडिओज उपयोगी यावेत, त्यांना मदत व्हावी अशी आमची मनापासूनची इच्छा आहे. तर तुमचं प्रेम आम्हाला तुमच्या लाईक्स आणि शेअर्समधून दाखवा. आमचं हे जे चॅनल आहे ब्युटिफुल लाईफ, हे म्हणजे काही स्पेसिफिक जोनर नाही आहे. एका सामान्य माणसाचं जसं जीवन फ्लो होतं, कधी तो फिरायला जातो, कधी मॉल्समध्ये जातो, कधी रेस्टॉरंटमध्ये जातो, जिथे आम्ही जातो तिकडचे रिव्ह्यूज, जे जे आम्हाला असं वाटतं की जे व्हिडिओज सगळ्यांना उपयोगी पडू शकतात, जी माहिती मला कोणी दिली तर मला आवडेल, ती माहिती दुसऱ्यांबरोबर शेअर करण्याचा आमचा हा प्रयत्न असतो. तर आमच्या या प्रयत्नाला तुमचा सहभाग नक्की द्या. धन्यवाद.